नमस्कार. भारतरत्न लता मंगेशकर यांच्या निधनानंतर देशभरात शोककळा पसरली. लता मंगेशकर यांनी वयाच्या 13व्या वर्षापासून शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या कुटुंबाची काळजी घेतली. लता मंगेशकर यांची भाची देखील एक सुप्रसिद्ध गायिका आहे हे फारच कमी जणांना ठाऊक असेल. लता मंगेशकर या त्यांची भाची राधा मंगेशकर हिच्या सर्वात जवळ होत्या. राधा मंगेशकर ही लता दिदींचा सर्वात लहान भाऊ आणि सुप्रसिद्ध संगीतकार हृदयनाथ मंगेशकर यांची कन्या. राधा मंगेशकर ही एक सुप्रसिद्ध गायिका आहे. राधा मंगेशकर हिने तिच्या वडिलांकडे संगीताचे धडे गिरवले. राधाने वयाच्या 7व्या वर्षी संगीताच्या प्रवासाला सुरुवात केली. राधा मंगेशकर ही तिचे वडील हृदयनाथ मंगेशकर यांच्यासोबत भाव सरगम या मैफिलीत गात असते. 2009मध्ये लता मंगेशकर यांच्या हस्ते भाची राधा मंगेशकर हिचा नाव माझे शामी हा सोलो अल्बम लॉन्च करण्यात आला होता. राधाने मराठी, हिंदी आणि बंगाली भाषांमध्ये गाणी गायली आहेत.